मित्रांनो, एक गाणं आहे, ईश्वर अल्ला तेरो नाम, सबको सन्मती दे भगवान. आता जो सर्व शक्तिमान देव आहे त्याला ईश्वर म्हणा, अल्ला म्हणा, गॉड म्हणा, जो कोणी तो आहे, लक्षात ठेवा, जो कोणी तो आहे, आपण मराठीमध्ये बोलत आहोत म्हणून ईश्वर, अल्ला, गॉड यासाठी आपण एक शब्द वापरू, देव. लक्षात ठेवा, देवबंद नावाची एक संस्था आहे मुस्लिमामध्ये. म्हणजे जो कोणी देव आहे, लक्षात ठेवा, तो ऑलमायटी आहे, सर्व शक्तिमान आहे असं म्हटलं जातं. आणि त्यानेच हे जगत निर्माण केलेलं आहे, त्यानेच हे विश्व निर्माण केलेलं आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, इथपर्यंत मांडणी ठीक आहे. परंतु लक्षात घ्या, जेव्हापासून ही सजीव सृष्टी निर्माण झालेली आहे, जेव्हापासून ही सजीव सृष्टी निर्माण झालेली आहे तेव्हापासून आतापर्यंत मानवी जीवनाचा जो प्रवास आहे, जो आधुनिक मानव आहे, होमोसेपियन्स, या मानवाच्या सभ्यतेचा इतिहास सुद्धा अगदी अलीकडचा आहे. जास्तीत जास्त 10,000 वर्षापर्यंतचा इतिहास आहे, जास्तीत जास्त 15 ते 20 हजार वर्षापर्यंतचा इतिहास आहे. आणि या इतिहासामध्ये आता जेवढे काही देव आहेत, मग ते मुस्लिमांचे देव असतील, हिंदूंचे देव असतील, ख्रिश्चनांचे देव असतील, या सर्व देवतांचा इतिहास हा अगदी 2-3 हजार वर्षाच्या आतला आहे, त्याच्या पलीकडे नाही. 3,000 वर्षापूर्वी, 4,000 वर्षापूर्वी, जास्तीत जास्त 5,000 वर्षापूर्वी आताचे कोणतेही देव अस्तित्वात नव्हते, त्यापूर्वीच्या माणसांना माहीत नव्हते. हे वास्तव आहे, ही रियालिटी आहे. आणि जो कोणी ऑलमायटी देव आहे, लक्षात ठेवा, जो सर्वशक्तिमान जो कोणी देव आहे, ईश्वर आहे, अल्ला आहे, तो समजणं, तो आहे की नाही. आता आत्ताच लल्लन टॉप याच्यावर चर्चा झाली आणि तो ऑलमायटी सर्वशक्तिमान देव नाही याची मांडणी जावेद अख्तर यांनी केली आणि तो आहे याची मांडणी कोणीतरी एक मुस्लिम मौलाना धर्मगुरू आहे त्यांनी केली. आता लक्षात ठेवा, या भारतामध्ये ही चर्चा झाली, परंतु हीच चर्चा अल्ला नाही, ईश्वर नाही, देव नाही, हीच चर्चा जर पाकिस्तानमध्ये झाली असती, हीच चर्चा जर बांगलादेशमध्ये झाली असती, हीच चर्चा जर सौदी अरेबियामध्ये झाली असती, तर लक्षात घ्या, जावेद अख्तरचं काय म्हणते त्याला, सरतंश जुदा झालं असतं. हे सुद्धा वास्तव आहे.
म्हणजे कोणत्या मानसिकतेमध्ये आपण जगत आहोत? आपण म्हणजे मानव, मग तो मुस्लिम असेल, हिंदू असेल, ख्रिश्चन असेल किंवा अन्य कोणताही धर्माचा असेल. अरे बाबांनो, जर तो, लक्षात ठेवा, पहिली गोष्ट तो आहे का नाही हे कळणं मानवाच्या बुद्धीच्या पलीकडची गोष्ट आहे, ते मानवाच्या आवाक्यामध्ये नाही. कोणताही मानव, मग तो शास्त्रज्ञ असेल, धार्मिक असेल, आध्यात्मिक असेल, त्याने कितीही अभ्यास केलेला असेल, कितीही काथ्याकूट केलेला असेल, कितीही मनन केलेलं असेल, कितीही चिंतन केलेलं असेल, कितीही साधना केलेली असेल, काय साधनांची परिकाष्ठा काय करायचं ते केलं असेल, भूतकाळात सुद्धा, प्रेझेंट काळामध्ये आज सुद्धा आणि इन फ्युचर भविष्य काळामध्ये सुद्धा हे माणसाला कधीही कळणार नाही, कारण ते मानवी कक्षाच्या बाहेर आहे. याबाबत तथागत गौतम बुद्धांनी केलेली व्याख्या सगळ्यात महत्त्वाची आहे. गौतम बुद्धांनी हो म्हटलेलं नाही, नाही म्हटलेलं नाही. जे मानवाच्या कक्षेमध्ये येतच नाही, ज्याचं उत्तर मानव देऊच शकत नाही, त्याबाबत व्यर्थ वेळ का घालवायचा, ही गौतम बुद्धांची मांडणी आहे. आणि ही वास्तव यथार्थ मांडणी करणं का गरजेचं आहे? कारण जगामध्ये जेवढ्या काही या समस्या निर्माण होत आहेत त्या या ऑलमायटी देवामुळे होत आहेत. आज बांगलादेशमध्ये त्या दीपूचंद्र दास कोण आहे त्याचे व्हिडिओ पाहिल्यानंतर लक्षात ठेवा, या 2 दिवसामध्ये मी स्वतः व्हिडिओ का नाही बनवला, कारण काय बोलावं कळत नव्हतं. इतक्या प्रचंड वेदना झाल्या तो व्हिडिओ पाहून. आणि त्याने ब्लास्फेमी वगैरे, ईशनिंदा वगैरे केली नव्हती. त्याने मुस्लिमांचा जो कोणी अल्ला आहे त्याला अजिबात नावं ठेवलं नव्हतं. त्याचा कसलाही प्रूफ समोर आलेला नाही, लक्षात घ्या. आणि असं असताना सुद्धा फक्त तो काय म्हटलाय असं एक येत आहे न्यूजमध्ये की प्रत्येकाचे आपापले वेगवेगळे देव आहेत. आणि एवढ्यामुळे म्हणजे अल्लाशिवाय सुद्धा इतर कोणी देव असू शकतो एवढं म्हटल्याने लक्षात ठेवा, म्हणजे हिंदूंचाही आपला देव आहे, सगळ्यांचा देव एकच आहे असं त्याने म्हटलेलं आहे. म्हणजे सगळ्यांचाही देव असू शकतो ही जर ईशनिंदा होत असेल तर कोणत्या मानसिकतेमध्ये हे लोक जगत आहेत लक्षात घ्या. अरे बाबांनो, लक्षात घ्या, ही पृथ्वी सोडून कुठंही स्वर्ग नाही, नरक नाही, तुमचा जहन्नुम नाही. लक्षात घ्या, त्या मधाच्या नद्या नाहीत, ना अप्सरा आहेत, ना हुरे आहेत. या सगळ्या मानवी कल्पना आहेत. आणि कोणतंही पुस्तक कोणत्याही धर्माचं, मग ते हिंदू असतील, मुस्लिम असतील, याबाबत स्पष्ट बोललं पाहिजे. हे कोणतंही पुस्तक देवाने पाठवलेलं नाही, देवाने लिहिलेलं नाही, कोणतंही पुस्तक देवाची वाणी नाही. हे सगळं मानवनिर्मित आहे, हे सगळं माणसाने लिहिलेलं आहे, त्या काळातल्या माणसाने लिहिलेलं आहे आणि ही केवळ एक साहित्यिक मांडणी आहे, लक्षात घ्या. आणि तुम्ही त्यातील त्या मांडणीलाच वास्तव म्हणून जर जगत असाल, त्यातील चांगल्या गोष्टी आहेत, त्या काळामध्ये ते निर्माण केलं, त्यातील चांगल्या गोष्टी घ्या, वाईट सोडून द्या, या पद्धतीने चला. आणि देव कुणाला मानायचं? देव, ईश्वर, अल्ला या अर्थाने बोलत आहे मी. जो ऑलमायटी आहे, जो सगळ्यांचा आहे, लक्षात ठेवा. देव जर असेल तर तो केवळ मुस्लिमाचा असेल का? हा, तो केवळ हिंदूंचा असेल का? तो केवळ ख्रिश्चनांचा असेल का? अरे बाबा, त्याने जर हे जगत निर्माण केलं असेल तर त्याने कशाला हे हिंदू मुस्लिम असं निर्माण केलं असतं? मुळात हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन हे सगळं काल्पनिक आहे, लक्षात घ्या. हे सगळं मानवनिर्मित आहे, कालओघामध्ये निर्माण झालेल्या या गोष्टी आहेत. जसे बाकीचे प्राणी आहेत अगदी त्याच पद्धतीने आपण आहोत. आणि हजारो वर्ष माणसाच्या लाखो वर्षाच्या प्रवासामध्ये मानवाला यापैकी कोणत्याही देवाची, धर्माची कधीही गरज पडलेली नाही. इतर जे पशु पक्षी प्राणी आहेत, लक्षात घ्या, त्यांना याची गरज पडते का? नाही पडत. अगदी फक्त मानवी मेंदूचा विकास झाला, माणूस भाषा बोलू लागला, वसाहत करून राहू लागला, शेतीचा शोध लागला आणि त्यानंतर या गोष्टी सुरू झाल्या. आणि यामुळे लक्षात ठेवा, इतक्या जे याच्या मुळाशी पहिलं महायुद्ध असेल, दुसरं महायुद्ध असेल, अनेक लढाया असतील, अनेक कत्तली असतील, अनेक युद्ध असतील, हे सगळं याच्या मुळाशी काय आहे? देव, धर्म, जात, वंश, शिया, सुन्नी, अहमदी, किती किती हिंदूमध्ये सुद्धा हे वर्ण ते वर्ण, ही जात ती जात, हा जो सगळा वाद आहे, भेद आहे, हा सगळा मानवनिर्मित आहे. हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे जोपर्यंत तुमची कट्टरता जोपर्यंत संपत नाही, अरे बाबांनो, जर तो देव ऑलमायटी असेल, जर तो ईश्वर अल्ला कोण तो असेल, तो जर तो सर्वशक्तिमान असेल आणि जर कोणी त्याची निंदा करत असेल, लक्षात घ्या, जर त्याची कोणी निंदा करत असेल तर त्याचं तो पाहून घेईन ना. एवढा तो सक्षम नाही का? तो एवढा सक्षम नाही का? कोणत्या दुनियामध्ये तुम्ही वागत आहात? अरे बाबांनो, या अनंत विश्वामध्ये, या युनिव्हर्समध्ये असे अनंत विश्व आहेत, एक विश्व नाही. लक्षात ठेवा, या अनंत विश्वामध्ये अब्जावधी तारे आहेत. अब्जावधी शब्दसुद्धा कमी पडेल एवढे ग्रह आहेत, एवढ्या सूर्यमालिका आहेत. आणि या एवढं आपलं या पृथ्वीचं अस्तित्व, ज्या पृथ्वीवर आपण राहतो त्या पृथ्वीचं अस्तित्व या विश्वासमोर एका धुळीच्या कणा इतकं सुद्धा नाही. आणि एका धुळीच्या कणावर बसलेले आपण मानव, काय आपलं अस्तित्व आहे? आपल्या धर्माचं अस्तित्व तरी काय आहे? आपल्या देवांचं अस्तित्व तरी काय आहे? काहीच नाही. आणि अशामध्ये तुम्ही एवढा कुठून येऊन टपकालात, लक्षात ठेवा. आणि आलात 4 दिवस सुखाने राहा, जा. या कशाला या भानगडीमध्ये पडता? तो जर असेल तर तो त्याचं पाहून घेईल ना. तुम्हाला ठेका दिलाय का त्यांनी? लक्षात ठेवा, कोणत्याही देवाने तुम्हाला ठेका दिलेला नाही. कोणी कुठंतरी कोणत्या धर्मग्रंथामध्ये लिहून ठेवलेलं आहे म्हणजे काही ते देवाने लिहिलेलं नाही. देवाने लिहिलेलं असतं तर फलिस्तीनमध्ये काय झालं, देवाने अडवलं असतं. कुठंही मंदिरामध्ये, मस्जिदीमध्ये, कुठंही कोणतीही अप्रिय घटना जरी झाली तरीसुद्धा कोणताही देव रोखू शकत नाही. देव ऑलमायटी आहे की नाही त्याचं तो ठरवेल. तो अधिकारच कोणत्याही मानवाला, कोणत्याही जातीला, कोणत्याही धर्माला त्याने दिलेला नाही. त्यामुळे तुम्ही सगळे त्याच्याविषयी अज्ञानी आहात, अनभिज्ञ आहात. तुम्ही त्याला कधीही जाणू शकत नाहीत. ते जाणणं कोणत्याही मानवी कक्षेच्या बाहेर आहे. याच्यापेक्षा जास्त काय बोलावं? हे वास्तव जोपर्यंत समजून घेणार नाहीत तोपर्यंत असेच ते दीपूचंद्र दास वगैरे काय, एखाद वेळेस नाव चुकत असेल, पण दास आडनाव आहे, अशा घटना होत राहतील. लक्षात घ्या, वास्तव समजून घ्या, रियालिटीमध्ये या.